नमस्कार, मी अर्चना, Archana's Recipesमध्ये आपलं खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे कडू लाडू म्हणजेच मेथीचे लाडू. थंडीत मेथीचे लाडू खाल्ल्यास शरीरातील अनेक आजार दूर होतात. लहानांपासून वयोवृद्धापर्यंत तसेच बाळंतपणानंतर मेथीचे लाडू खाण्यास खूप फायदेशीर आहे. खूप साऱ्या जिन्नस घेतल्या आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता वळूया आपल्या रेसिपीकडे. 1 वाटी मेथी घेतली, 1 वाटी अळीव घेतलं. अळीव खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. 1 वाटी जवस घेतलं, 1 वाटी काजू घेतले, अर्धी वाटी पिस्ता घेतला, 1 वाटी आक्रोड घेतले, अर्धी वाटी खसखस घेतली आणि 1 वाटी बदाम घेतले, 2 वाटी मखाणे घेतले, अर्धी वाटी डिंक घेतला, थोडीशी सुंठ घेतली, थोडं जायफळ घेतलं, थोडेसे वेलची घेतल्या, 2 चमचे ओवा घेतला, तीळ अर्धी वाटी घेतली आणि गोडंबा घेतला, साधारणतः 10 ग्रॅम आहे. अर्धा किलो खारीक घेतली, त्यातली बी काढून घेतली. पावशेर खोबरं घेतलं, ते पण किसून घेतलं. 1 किलो गूळ घेऊन तो सुरीने बारीक करून घेतला. 1 किलो गहू घेतले, 2 किलो तेल घेतलं. दूध अंदाजेच घेतलं आहे. गॅस पेटवून कढई तापली आहे. आपण आता त्यात मेथी भाजून घेऊ. मेथी जास्त भाजायची नाही, जास्त भाजली तर लाडू जास्त कडू लागतात. मेथी भाजून झाली, आता आपण ती दळून घेऊ. मेथी आपली दळून झाली. तुम्ही बघू शकता मेथी मी जास्त बारीक नाही केली आहे, रवाळ ठेवली आहे. आता आपण ती एका भांड्यात काढून घेऊ आणि आता त्यात थोडं थोडं करून दूध टाकून चांगलं मिक्स करून घेऊ. दूध थोडं थोडंच टाका, एकदम दूध टाकू नका. मेथी आपण 7 ते 8 तास दुधात भिजत ठेवणार आहोत. थोडं पातळच ठेवा. दळलेली मेथी दूध शोषून घेते. मी रात्रीच मेथी भिजत टाकली होती. सकाळी आता आपण लाडू बनवून घेऊ. कढई चांगली तापली, आता आपण गहू भाजून घेऊ. गव्हाचा कलर बदलेपर्यंत आपण गहू भाजणार आहे आणि उन्हातली सारखी फिरवत राहायची गव्हामध्ये, त्याने काय होतं एकसारखे गहू भाजले जातात.
आता टाकू जवस. जवस तडतडायला लागली की समजून जायचं जवस भाजली. आता आळीव भाजून घेऊ. आळीव पण चांगले भाजून घ्यायचे. आता खसखस भाजून घेऊ. खसखस चांगली भाजून घ्यायची. आता टाकू तीळ भाजायला. तीळ पण चांगली तडतड होईपर्यंत भाजून घ्यायची. आता ओवा भाजून घेऊ. ओवा भाजल्याने लाडू खायला खूप छान लागतात. मखाणे आता आपण भाजून घेऊ. आता भाजू पिस्ता, काजू, बदाम, अक्रोड. हे भाजल्याने काय होतं की त्यातला ओलावा कमी होतो, तसेच लाडू पण खूप दिवस टिकतात. आता गोडंब्या भाजून घेऊ. गोडंब्या पण भाजून झाल्या. आता भाजू जायफळ, वेलची आणि सुंठ. चमचाभर तेल टाकून घेऊ. त्यात डिंक तळून घेऊ. डिंक तळल्याने काय होतं, बारीक तर होतोच, तसेच लाडू खाताना दाताला चिटकत नाही. 7 ते 8 तास मेथी आपण भिजून ठेवली ती दुधात. तुम्ही बघू शकता मेथी किती मोकळी भरभरीत झाली. त्याच उरलेल्या तेलात दुधात भिजवलेली मेथी आपण आता परतून घेऊ. मेथी आपण लालसर होईपर्यंत परतणार आहे. तर उन्हातेसारखी मेथीत फिरवत राहते आणि काय होईल, मेथी एकसारख्या परतल्या जाईल. मेथी परतून झाली, आपण आता ती एक ताटात काढून घेऊ. जायफळ, सुंठ आणि वेलची आपण थोडंसं बारीक करून घेऊ. आता भाजूया खोबरं. खोबरं पण लालसर होईपर्यंत भाजणार आहे. सगळ्यात महत्त्वाची टीप, गहू रवाळ दळून घ्यायचे. त्याने काय होतं, लाडू खाताना तो टाळूला चिटकत नाही. तुम्ही बघू शकता मी किती रवाळ दळलंय. खोबरं भाजून झालं, आता आपण ते काढून घेऊ. थोडीशी खारीक गरम करून घेऊ. गरम केल्याने काय होते की ती दळायला सोपी जाते. आता आपण तेल काढायला ठेवू आणि सगळ्या जिन्नस भाजून झाल्या, आता आपण त्या दळून घेऊ थोड्या थोड्या करून. जवस खाण्याचे तर खूप सारे फायदे आहे. जवस खाल्ल्याने हाडे मजबूत होतात, तसेच लठ्ठपणा पण कमी होतो. तसेच आळीवाचे पण खूप सारे फायदे आहे. आळीवामध्ये लोह भरपूर प्रमाणात असतं, पोट चांगलं साफ होतं, वजन आटोक्यात राहतं. तर अवश्य तुम्ही आळीव आणि जवस टाका लाडूमध्ये. सुंठ, वेलची, जायफळ आपण बारीक करून घेतले आहे. आता आपण ड्रायफ्रूट्स बारीक करून घेऊ. ड्रायफ्रूट्स पण जास्त बारीक करायचे नाही, थोडेसे जाडसरच ठेवायचे.
डिंक आता बारीक करून घेऊ. खारीक बारीक करून घेऊ. खारीक जास्त बारीक करायची नाही, थोडीशी जाडसर ठेवायची. सर्व दळून झालं. आता आपण सर्व मिश्रण एकत्र करून घेऊ चांगलं. सगळ्यात महत्त्वाची टीप, गहू रवाळ दळून घ्यायचे, त्याने काय होतं, लाडू खाताना तो टाळूला चिटकत नाही. तुम्ही बघू शकता आपलं सर्व मिश्रण रवाळ आहे. तेल कडकडीत तापवून घेतलं. सगळ्यात महत्त्वाची टीप, कडकडीत तेलात गूळ टाकायचा नाही, त्याने काय होतं, गूळ काळा पडू शकतो आणि लाडू खराब होतात. तर तेल 10 मिनिटं थंड होऊन द्यायचं आणि मगच तेल लागता लागता गुळात टाकून घ्यायचं. थोडं थोडं तेल टाकून गूळ चांगला मिक्स करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता तेलामध्ये गूळ चांगला विरघळला आहे. आता आपण मिश्रणावरती तेल आणि गूळ टाकून घेऊ. गूळ आणि तेल थोडं थोडं करून टाकायचं आणि मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिश्रण आपलं रवाळ आहे, थोडं थोडं तेल टाकायचं, तेल आपोआप ते मिश्रण शोषून घेतं. 2 किलो तेल घेतलं, त्यातलं आपलं अर्धा किलो तेल उरलंय. परत एकदा मिश्रण आपण चांगलं मिक्स करून घेऊ. मिश्रण चांगलं मिक्स झालं. आता आपण लाडू वळून घेऊ. हव्या त्या साईजमध्ये तुम्ही लाडू वळून घ्यायचे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.